होते. राज्यात महायुती सरकारच्या विकास कामांचा धडाका सुरू असल्यानं मविआची पंचाईत झाली आहे. त्यामुळेच राज्यात आघाडीतर्फे फेक नरेटिव्ह फैलावून जनतेची दिशाभूल करण्याचा कट रचल्याचं उपाध्ये म्हणाले. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपाचे ज्येष्ठ नेते अमित शाह लवकरच कोकण आणि मुंबईची रणनीती आखण्यासाठी पुन्हा दौऱ्यावर येतील, अशी माहिती उपाध्ये यांनी दिली. नागपुरातल्या जमीन मुद्द्यावरून विरोधकांद्वारे भाजपावर केल्या जाणाऱ्या खोट्या आरोपांविरोधात मानहानीचा दावा केला जाईल, असं भाजपा खासदार डॉ.अनील बोंडे यांनी म्हटलं आहे. ते आज मुंबईत वार्ताहर परिषदेत बोलत होते. कोराडी इथल्या श्री महालक्ष्मी जगदंबा मंदिर आणि संस्थानाद्वारे चालवल्या जाणाऱ्या संस्था या भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या किंवा त्यांच्या कुटुंबियांच्या मालकीच्या नाहीत. तरीही विरोधकांकडून, विशेषतः संजय राऊत आणि नाना पटोले यांच्याकडून चुकीच्या बातम्या माध्यमांमध्ये पेरल्या जात आहेत, असं ते म्हणाले. बावनकुळे यांच्यावर आरोप करणाऱ्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप असून नागपुरमध्ये काँग्रेसच्या नेत्यांनी संस्थानांच्या नावाखाली जमिनी लाटल्या आहेत, असा आरोपही बोंडे यांनी यावेळी केला. स्वच्छता पंधरवडा कार्यक्रमात नागरिकांनी हिरिरीनं सहभाग घ्यावा, असं आवाहन ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांनी केलं आहे. स्वच्छता पंधरवड्यानिमित्त आज ठाणे महानगरपालिकेनं ठाणे रेल्वे स्थानकात आणि परिसरामध्ये स्वच्छता मोहीम राबवली. यावेळी म्हस्के यांच्यासह आमदार संजय केळकर, महापालिका आयुक्त सौरभ राव, रेल्वेचे अधिकारी आणि कर्मचारी तसंच सफाई कामगार उपस्थित होते. आपण आपलं घर